आता हे केन आहे ना साहेब, आपण खत टाकल्यानंतर आपण हे केन बी झाडाखाली ठेवू शकतो. तुम्हाला ते वास समजा गोळा करायचं का नाही करायचं, कारण कशामुळं हे जे पाल आहे हां, ह्या पाल्यानं जमिनीमधले न्यूट्रिशन उचललेले आहेत, तर हे पाला पावसाळ्यामध्ये सडून जाणार आहे.
सोडून जाणार.
मग सडून गेलं की याचे न्यूट्रिशन परत झाडाच्या मुळाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला हे फायद्याचं आहे जर ठेवलं तर.
हो.
हं? आता जे हे
आता सगळ्यात गर्दा कट पडायला एवढं कसं जमणार जमणार आहे?
जमतंय ना, काय अडचण नाही. तुम्ही झाडाच्या बुडाला, हां झाडाच्या बुडाला आता खत टाकला ना, खत टाकला समजा आता आपण इथं खत टाकणार आहेत, हां इथं खत टाकला आपण हे आळं बुजून घेणार आहेत.
मग इथे टाकून देऊ बुडाला, बुडाला वरून. हो.
आळं बुजून घेतलं की हे जे सर्व निघालेलं आहे हां हे सर्व असं टाकून द्यायचं.
पडणार आहे. हो. तर ते गवत होणार नाही.
हां म्हणजे काय होते, मल्चिंग होती आणि मल्चिंग झाल्यामुळं काय होतं आहे की तिथं हे म्हणजे ओलावा टिकून राहत आहे कायम.
मल्चिंग होते. टिकून राहत.
ओलावा जर कायम टिकून राहिला तर तिथं वातावरण मेंटेन होतं आहे आणि वातावरण मेंटेन झालं की तिथं जीवाणू चांगल्या पद्धतीनं कार्य करतात. कारण अंधार राहते ना तिथं मल्चिंग खाली, अंधार राहिला की बॅक्टेरिया चांगल्या प्रकारे काम करतात.
हो हो.